राज्यात हिंदी विषयावरून तापलेलं वातावरण अजूनही शांत झालेलं नाही. पहिलीपासून हिंदी सक्ती विरोधात मनसेनं आंदोलन छेडलं आणि त्याला ठाकरे गटानंही साथ दिली. परिणामी राज्य सरकारला त्रिभाषा सूत्रावरील दोन्ही GR मागे घ्यावे लागले. यानंतर 5 जुलै रोजी मुंबईत विजय मेळावा पार पडला, ज्यात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray दोघेही एकत्र दिसले. त्यामुळे दोघांच्या संभाव्य युतीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान मराठी विरोधी भूमिका घेत अमराठी व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चाला उत्तर देताना 8 जुलै रोजी मनसेनं मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढला होता. या मोर्चाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. मराठी माणसाच्या अभिमानासाठी उभारलेल्या या लढ्याला जनतेनं भरभरून पाठिंबा दिला. या पार्श्वभूमीवर आता 18 जुलै रोजी मनसे अध्यक्ष Raj Thackeray मीरा रोडवर जाहीर सभा घेणार आहेत. ही सभा आभार सभा असल्याचं सांगितलं जात असलं तरी त्यात Raj Thackeray काय भूमिका मांडतात याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. संभाव्य राजकीय घडामोडींचा हा निर्णायक क्षण ठरू शकतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte Pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.